हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? मजेत ना? मजेतच राहायला हवं. मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. तर सगळ्यात आधी माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून धनत्रयोदशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस खूप आनंदात जाऊ देत, ही दिवाळी तुमची खूप आनंदाची, उत्साहाची जाऊ देत, हीच देवाला प्रार्थना करते. तर बघा, आज जी काय आपली धनत्रयोदशीची पूजा असते किंवा आज काय काय घडते हे मी तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि ही दिवाळी माझी कशी जाते आमच्या सगळ्यांची हे पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर बघा, आता सकाळचे नाश्ता वगैरे झाला आहे, स्वयंपाकाच्या तयारीला लागली आहे. आज मी बनवते आहे भरल्या वांग्याची भाजी. सो मी तुमच्यासोबत ती शेअर करते की मी कशी बनवते. शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, त्यामध्ये एवढे डीपमध्ये काय सांगणार नाही, त्यामुळं तुम्हाला एवढं बोर पण होणार नाही. मला एक कमेंट आली होती की तू भरले वांग्याची भाजी कशी बनवते. सो ठीक आहे, म्हटलं शॉर्टकटमध्ये आपण सांगूयात आणि मग त्यानंतर ना पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूयात. तर इथे पहा, मी सगळं रेडी करून ठेवले. हे वांगे चिरून घेतलीत. आता हे कसे चिरलीत हे मी तुम्हाला दाखवते. तर असे 4 काप त्याचे करून घ्यायचे आणि असेच वांगं ठेवले. हे पाण्यामध्ये ठेवलेत म्हणजे जास्त काळपट पडत नाहीत. त्यानंतर इकडं मसाल्यामध्ये बघा, शेंगदाण्याचा कूट, त्याचबरोबर खोबरं आणि लसूण, अद्रक एवढंच आहे. हे मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलं. बारीक केल्याच्या नंतर म्हणजे भाजून घेतलं, त्यानंतर बारीक केलं. त्याचबरोबर ही मिरची पावडर 1 चमचा, हा कांदा लसूण मसाला हा 2 चम्मच घेतला आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि मीठ एवढंच घेतलं आहे. आता यामध्ये माझ्याकडं कोथिंबीर अवेलेबल नव्हती, सो मी कोथिंबीर घेतलेली नाही आहे. तुम्ही जर कोथिंबीर, कढीपत्ता जर घेतला ना तर त्याची टेस्ट ही अप्रतिम लागते. तर बघा, हे जे मिश्रण आहे ना, सो हे मिश्रण मी ह्या वांग्यांमध्ये आता भरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, कढईमध्ये मी तेल टाकले. तेलामध्ये जिरे, मोहरी, याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता आणि कोथिंबीर जर टाकली ना तर अजून भाजी छान लागते, पण माझ्याकडे सध्या ते अवेलेबल नव्हतं, त्यामुळं मग मी फक्त जिरे मोहरी टाकली आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मग हे भरलेले जे वांगे आहेत तर ते भरलेले वांगे त्यामध्ये टाकून द्यायची. थोडासा मसाला जो आहे वांग्यामधला उरतोच, जर उरला तर तो नंतर टाकायचा उकळीमध्ये, म्हणजे मी तसे बनवते. तुम्ही कसे बनवता ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. त्यानंतर ना मिक्स करून घ्यायचे, पाणी टाकायचं आणि मग शिजवून घ्यायचे. आणि त्यानंतर ना आता बघा, हे पूर्ण वांगे असे शिजून झालेले आहेत. नंतर उकळी आल्यावरती मी तो मसाला ॲड करून घेतला जो की उरलेला होता. आणि मग बघा तुम्ही, तरी पण एवढी भारी येते ना आणि सगळेजण आवडीने पण खातात. खूप छान होते अशी वांग्याची भाजी. तुम्ही कशी बनवता ते सुद्धा मला सांगा आणि ही भाजी कशी वाटली ते सुद्धा सांगा.
सगळ्या सणांमध्ये दिवाळी सण, जे की आपले दिवाळीचे 4-5 दिवस असतात, वसुबारस, त्यानंतरनं धनत्रयोदशी, त्याचबरोबर नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, दीपावली पाडवा आणि भाऊबीज. खरंच दिवाळी सण ना खरंच खूप भारी आणि दिव्यांची रोषणाई सगळीकडे, घराला आकाशकंदील, लायटिंग लावतात, त्याचबरोबर सगळीकडे दिवे आणि छान छान कपडे, त्याचबरोबर फराळ. त्यामुळं दिवाळी हा सण ना खरंच खूप भारी असतो. मला तर दिवाळी हा सण खूप जास्त आवडतो, कारण की ना एवढं घरात प्रसन्न वातावरण वाटतं ना, देवाची पूजा, रांगोळ्या. तसं आपल्याला रोज रांगोळी काढणं होत नाही, सणानिमित्तच आपण दारासमोर किंवा मग घरामध्ये अशा रांगोळ्या काढतो. जे की आपण रोजची जी देवपूजा करतो तिथे छोटीशी रांगोळी काढतोच, पण घराबाहेर अशी मोठी रांगोळी, त्यामध्ये दिवे, खरंच खूप भारी वाटतं. तर अशी झाली माझी पूजा. तुम्ही कशी केली ती सुद्धा मला नक्की कमेंट करा आणि माझ्याकडून यामध्ये काही चुकलं असेल ते पण नक्की सांगा, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. पण बऱ्यापैकी ज्या मोठ्या काकू मावश्या असतात, अशा ज्या व्हिडिओ बघणाऱ्या आहेत त्यांना बऱ्यापैकी सगळ्या काही गोष्टी माहीत असतात. तर काय चुकलं असेल ते कमेंट करा आणि कशी झाली माझी पूजा ते पण कमेंट करा आणि मी कशी दिसते ते सुद्धा सांगा. असं मस्त लुक घेतलाय. आता हा माझ्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे तो मेकअपने आहे की माझ्या छोट्या बेबीने हे काय सांगू शकत नाही, पण गाल असे फुगल्यासारखे झाले आणि हसल्यावरती ना तर डोळे असे आतमध्ये जातात, त्यामुळे असे दिसू राहिले.
सोडती
तर चला आता बाहेर रांगोळी तुम्हाला दाखवते मी रांगोळी कशी काढली, कारण बऱ्याच वेळची तयारी चालू होती. मी दुपारीच रांगोळी काढून ठेवली, कारण की मी एवढ्या सगळ्या गोष्टींना ना वेळ नाही भेटत, त्यामुळं. तर चला आता बाहेर जाते आणि बाहेरचं पण दाखवते.
तर माझी रांगोळी कशी आली ते सुद्धा मला नक्की कमेंट करा. दुपारीच काढली होती, आता थोडीशी फक्त बॉर्डर केली, कारण की ना म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टींना मग स्वयंपाक संध्याकाळचा, त्यामुळे ना मग वेळ नाही भेटत, त्यामुळे म्हटलं मग आत्ता फक्त बॉर्डर करून घेतली आणि दुपारीच काढली होती. तर कशी आली ते सुद्धा मला नक्की सांगा. इथे थोडीशी जागा आहे त्यामुळे ना छोटीशी काढली, त्याच्यात पण शौर्याला तीनदा तीनदा बघावं लागते पुस्तके काय, आणि थोड्या थोड्या ठिकाणी जी पुसली होती ना दुपारी ती पण मग मी आता काढून घेतली. तर कशी आली ना नक्की कमेंट करा. तर चला आता हा ब्लॉग इथंच एंड करते. कसं वाटलंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा धनतेरसच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप आनंदाची उत्साहाची जावं ही देवाला प्रार्थना करते. आणि आता याच्या पुढचा जो ब्लॉग असेल तो आपल्या दिवाळीचा असेल, सो तो सुद्धा नक्की पहा. आणि असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा.